नमस्कार मित्रांनो, आज आपण एका फारच गंभीर आणि धक्कादायक घडामोडीवर चर्चा करणार आहोत. जो डोनाल्ड ट्रंप जो स्वतःला शांततेचा समर्थक म्हणत होता, जो भारत पाकिस्तानमधील युद्ध थांबवू पाहत होता, जो रशिया युक्रेनमध्ये शांती स्थापनेचे प्रयत्न करत होता, जो सिरियामधल्या अतिरेक्यांशी बोलून शांततेचे दूत म्हणून ओळख निर्माण करत होता, त्याच ट्रम्पने आता अमेरिकेला थेट युद्धात टाकलं आहे. अचानक काय झालं की ट्रम्पने इराणवर इतका मोठा हल्ला केला? का अमेरिकेने इस्रायलच्या बाजूने उघडपणे युद्धात उडी घेतली आहे? का हे सगळं इराणच्या अणुशक्तीला रोखण्यासाठी होत आहे? मित्रांनो, बावीस जूनच्या रात्री जेव्हा भारत झोपेत होता, अमेरिकेत युद्धाचं बटन दाबलं गेलं. ट्रम्पने आदेश दिला, इराणच्या अणुशक्ती केंद्रावर हल्ला करा. त्यानंतर अमेरिकेच्या बी दोन स्टेल्थ बॉम्बर्सनी इराणमध्ये तीन महत्त्वाच्या ठिकाणांवर हल्ला केला, नतांज, इस्फहान आणि फोर्डो. फोर्डो हे केंद्र तर दोनशे फूट खोल जमिनीखाली होतं. तिथं बंकर बस्टर बॉम्ब टाकले गेले, जे इतके शक्तिशाली होते की इतकी खोल जागाही उद्ध्वस्त झाली. पण प्रश्न आहे, हा फक्त एक तांत्रिक हल्ला होता की यामागे राजकीय गणित होतं? अमेरिका म्हणतोय की त्याने इराणचा अणुप्रकल्प दहा ते पंधरा वर्षांनी मागे ढकलला आहे. इराण मात्र म्हणतोय की त्यांचं नुकसान फारसं झालेलं नाही आणि ते शांत बसणार नाहीत. पण मित्रांनो, ट्रम्पचा दृष्टिकोन इतका अचानक का बदलला? मे महिन्यातच ट्रम्प इस्रायलला सांगत होता युद्ध थांबवा, पण काही आठवड्यातच तो स्वतः युद्धात उतरतो, असं का? काही रिपोर्ट सांगतात की इस्रायलचे नेतान्याहू यांनी ट्रम्पला स्पष्ट सांगितलं, आम्ही थांबणार नाही. शिवाय इस्रायलने अधिकच इराणच्या डिफेन्स सिस्टमवर हल्ला करून मार्ग मोकळा केला होता. ट्रम्पला असं वाटलं की जर मोहीम यशस्वी झाली तर क्रेडिट इस्रायलचं होईल आणि म्हणून त्यांनी स्वतः नेतृत्व स्वीकारलं. आता इराणही शांत बसलेला नाही. इराणने ऑपरेशन टू प्रॉमिस थ्रीच्या अंतर्गत इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ले सुरू केले आहेत. त्यांचे प्रॉक्सी गट हिजबुल्ला, हुती, इराकी मलेशिया हेही सक्रिय झालेत. सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे इराण होर्मुझच्या समुद्रधुनीकडे लक्ष देतोय, जिथून जगातल्या वीस टक्के तेलाचा पुरवठा होतो. जर हे रस्ता बंद झाला तर भारतासारख्या देशामध्ये तेल संकट निर्माण होऊ शकतं. पण मित्रांनो, ही लढाई खरंच शांतीसाठी आहे का की वर्ल्ड वॉर तीनची नांदी आहे? मित्रांनो, ही अमेरिका इराण संघर्षाची सुरुवात नाही. याची सुरुवात एकोणीसशे त्रेपन्न मध्येच झाली होती, जेव्हा इराणचे पंतप्रधान मोहम्मद मुसद्दिक यांनी देशातील तेल उद्योग राष्ट्रीय केला आणि अमेरिकेच्या हितसंबंधांना धक्का बसला. तेव्हापासून अमेरिका आणि इराणमध्ये तणाव आहे. इस्लामिक क्रांतीनंतर ते अजूनच वाढला. इराण शिया देश आहे, तर अमेरिका आणि त्याचे मित्र सुन्नी देश आहे, जसे सौदी अरेबिया, यू ए ई. त्यामुळेही संघर्ष आहे. पण ट्रम्पने जे केलं त्यामागे खूप गोष्टी आहेत. तोच ट्रम्प दोन हजार बारामध्ये म्हणत होता, इराणवर हल्ला करणं म्हणजे मूर्खपणा. पाकिस्ताननं ज्याचं नोबेल शांतता पुरस्कारासाठी नाव सुचवलं होतं, तोच ट्रम्प आता युद्धाचा नेता कसा बनला? काही लोकांचं म्हणणं आहे की इस्रायलच्या मोसाद गुप्तहेर संस्थेने ट्रम्पवर ब्लॅकमेल केलं. त्यांच्या हातात काही पुरावे आहेत जे ट्रम्पसाठी धोकादायक ठरू शकतात. म्हणजे प्रश्न असा उपस्थित राहतो की अमेरिकेने हे स्वतःहून केलं की इस्रायलच्या इशाऱ्यावर केलं? आता ट्रम्पवर अमेरिका फर्स्ट ऐवजी इस्रायल फर्स्ट असा आरोप होतोय. पण मित्रांनो, ह्या सर्वांमध्ये भारत कुठे आहे?
तर मित्रांनो, भारत सध्या तटस्थ आहे, शांततेची मागणी करत आहे, पण भारतावर याचे परिणाम होतीलच. तेल महाग होईल, जागतिक मंदी येईल आणि शेजारी पाकिस्तानही यात अडकला आहे. त्याचबरोबर पाकिस्तानचं काय चाललेलं आहे, पाकिस्तानचं ह्यामध्ये काय आहे? तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांची ट्रम्पशी नुकतीच भेट झाली होती. काही रिपोर्ट सांगतात की पाकिस्तानी एअरबेस किंवा इराकी हवाई मार्ग अमेरिकेने वापरले. म्हणजे पाकिस्तान ही या घडामोडींमध्ये एक गुप्त भागीदार असू शकतो का, असा प्रश्न निर्माण होतो. शेवटी सगळ्यात मोठा प्रश्न ही आहे की हे युद्ध कशासाठी आहे? तेलासाठी, अन्नवस्त्र भीतीसाठी की इस्रायलच्या पराभवासाठी? मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्पचं हे पाऊल शौर्याचं होतं की वेडगळपणाचं होतं हे इतिहास ठरवेल. पण आजचा दिवस एक गोष्ट निश्चित सांगतो, जग युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. जर आपण शांतता आणि संवादाचा मार्ग निवडला तर कदाचित आपण हा विनाश टाळू शकतो. पण जर एकदा सगळं हातातून निसटलं तर जग एका भीषण संकटात जाईल. मित्रांनो, तुमचं ह्याबद्दल काय मत आहे? हे युद्ध योग्य आहे का? इराण बरोबर आहे की अमेरिका इस्रायल? तुमचं ह्यावरती मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशाच गंभीर जागतिक आणि राजकीय विषयांवर व्हिडिओ हवे असतील तर त्यासाठी देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.